चालू आहे मित्रांनो. बघा मित्रांनो, सुमारायला लागली, चोका चोका करायला लागली आणि बाहेर आम्ही तुरी वाळू घातल्या. किती झाले आपली? किती झाल्या त्या?
3, 3.5 किलो असेल.
हां, तुरी वाळू घातल्या मित्रांनो. तर व्हिडिओ काढण्याचं कारण सांगतो मित्रांनो. आता हे बसलो आता आमच्या फ्रीजपाशी. हा बघा, आमचा हा फ्रीज आहे, आमचा गरिबाचा. तर बसलो आता मित्रांनो येतं, तर तुम्हाला सांगतो, व्हिडिओ काढून काढत आता मी. तर बघा मित्रांनो, आता काल मी दोन व्हिडिओ टाकले होते, शॉर्ट व्हिडिओ टाकले होते, आम्हाला सपोर्ट करा म्हणून. त्याचा मी काही तोंडानं पैशाची काही मागणी केली नाही मित्रांनो. फक्त आमच्या बापूनं व्हिडिओ एडिट करताना तिथं माझा फोन नंबर टाकला होता. हे गलती झाली मित्रांनो, म्हणून सॉरी मागतो आम्ही, तुम्हाला सॉरी म्हणतो मित्रांनो, हे गलती झाली. तोंडानं मी काही म्हणलं नाही का मला पैसे द्या, पैशाची मदत करा, मी काही म्हणलं नाही मित्रांनो. त्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहिला व्हिडिओ, माझ्या तोंडून शब्द निघाला का सांगा तुम्ही मित्रांनो, ही गोष्ट सांगा. आणि मागं फक्त मी नवाची शेती वाहिली होती, तेव्हा पैसे होती चणचण, हे सुद्धा घर बांधलं होतं बघा, अजून याले पालिश नाही मारली घराले. हां, दरवाजासुद्धा नाही भेटला होता, पावसाळ्यामध्ये दरवाजा बसवला, हा व्हिडिओसुद्धा काढले होते लागतं. तर कठीण काळ काढला मित्रांनो, तर मी कोणाला पैशाची मागणी नाही केली. 5.5 महिने माझा कान सतत वाहत होता. शेवटी मग माझ्या भावानं मला पैसे दिले, केवढ्याचं औषध, 74 रुपयाचं औषध घेतलं मग मी कानाचं, माझ्या मनानं घेतलं, मग मी टाकलं औषध. दवाखान्यातसुद्धा नाही जायला भेटलं मला आणि पैसे नसल्यामुळे गेलोच नाही मी. तर नंतर एकदा फक्त गेलो होतो, व्हिडिओसुद्धा काढला होता मी, या चॅनलवर टाकला होता व्हिडिओ, म्हणजे या नाही, आमचं कुटुंब व्लॉग या चॅनलवर तो व्हिडिओ टाकला होता. अशी माझी अडचण होती पैशाची, लई कठीण काळ काढला होता. 5.5 महिने माझ्या जीवाला झोप नव्हती मित्रांनो, कठीण, आपले चेहरासुद्धा खराब झाला होता माझा. तर असं झालं होतं. तर मी कोणाच्या पैशाची मागणी केली नव्हती मित्रांनो, फक्त हां, सांगतो बा, सांगतो बा, हे झालं सांगायचं. म्हणजे एकदा फक्त मी आता हे कान होता खराब, त्यावेळी फक्त मी म्हणलं होतं, आर्थिक मदत करू शकता म्हणलं, 1-2 रुपये जे काही होईल ते म्हणलं, आणि मी तुमचे पैसे वापस देतो म्हणलं होतं. हां, परवा माझ्या बहिणीने सुद्धा मला पैसे दिले होते, जास्त लोकांना नाही दिले पैसे, दोन चार लोकांना दिले फक्त पैसे. आणि मी परवा माझ्या एका बहिणीला फोन लावला होता का तुमचे मी आता पैसे, तिनं आयुर्वेदिक औषधी मागितली होती. ती म्हणलं, औषधी सांग म्हणे, ती म्हणलं, औषधी सांगत नाही म्हणलं, तुला मी डायरेक्ट औषधी पाठवतो म्हणलं, तुला मागं मला पैसे पाठवले होते म्हणलं, ते आता परतफेड करण्याची पाळी आली म्हणलं. आणि जे दोन तीन लोकांना मला पैसे दिले, त्यातले दोघं तिघं फक्त म्हणते आम्ही ती मदत केली म्हणते, वापस नका देऊ म्हणते. दोघं तिघं जे बाकी राहिले दोघं तिघं, त्यांचे पैसे मी परत करणार आहो मित्रांनो, 100% परत करतो. ही गोष्ट तुम्ही सांगा मित्रांनो आता. तर मले पैशाची सध्या माझी परिस्थिती म्हणावं तशी नाही, पण कसं तरी आता आपली जमू शकते, भागू शकते, आपलं जीवन थोडंसं चांगलं राहू शकते. तर कसं तरी आपण जीवन जगू शकतो, अशी आता सध्या माझी परिस्थिती आहे. थोडीशी बरी आहे आपली परिस्थिती. त्यामुळे मला काही तुम्ही पैसे देऊ नका. हां, जर कठीण काळ आला तर पैसे मागायला लागते, सांगता येत नाही. जीवनामध्ये आला कठीण काळ तर मला म्हणजे, हां, आता आली आठवण. हां, सांगतो बा, माझ्या कानाचं ऑपरेशन सांगितलं होतं डॉक्टरनं. ऑपरेशन सांगितलं होतं, तर लाखो रुपये खर्च लागते म्हणे, कान ठीक करून देतो म्हणे. तर तेव्हा लागतं मी म्हणलं होतं तुम्हाला पैशाची मदत केली करा म्हणलं होतं, पण कोणी पैशाची मदत मला केली नाही. तेव्हापासून मी सोडून दिलं होतं ते काम करणं. का मला पैसे द्या, मला पैसे द्या असं मी म्हणलंच नाही मग तेव्हापासून. कारण तर आजकाल कोणी कोणाचं मला नाही, कोणी पैसे देत नाही. आणि मी आत्ता तुम्हाला सांगणं माझं का मला पैसा नको, मग मला फक्त व्हिडिओ पास झाला म्हणजे सपोर्ट हवा. कोणता सपोर्ट हवा? पैसा नाही म्हणतो मी. सपोर्ट म्हणजे ना पैशाचा असतो हे शब्द चुकीचा आहे मुळातच. म्हणजे सपोर्ट कोणता? लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करा, आमची व्हिडिओ पास चला, हाच सपोर्ट मला हवा आहे मित्रांनो. मला पैसे नका देऊ तुम्ही, सांगतो. तुमचे मेसेजसुद्धा येत आहे मित्रांनो. का म्हणते, जेवण तर तुम्ही छान पदार्थ बनवून खाता. हां, आता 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 सांगतो पहा, आता तुम्ही काय म्हणलं, जेवण छान पदार्थ करून खाता. तर माझे तुम्ही संपूर्ण व्हिडिओ पाहिले का सांगा आता, लिहा आता कमेंटमध्ये. माझे तुम्ही संपूर्ण व्हिडिओ पाहिले का सांगा तुम्ही. आम्ही कसे कसे पदार्थ खातो तुम्हाला माहीत नाही ही गोष्ट. संपूर्ण व्हिडिओ पहा, समजते मग आम्ही काय खातो आम्ही, तुम्हाला सर्व काही समजते. हे चुकीचे तुमचे कमेंट आहे, मान्य नाही आम्हाला हे कमेंट. कारण तर म्हणजे आता आम्ही नवारीचं पुरणपोळी खाल्ली, नाही तर आम्ही पुरणपोळीसुद्धा खात नाही. मनाच्या इच्छा मारतो, लहानपणापासून पाहत आलो. हां, माझ्या प्रत्येक व्हिडिओमध्ये सुद्धा दिसलं आहे. माझ्या व्हिडिओमध्ये फक्त एक परवा फक्त एक एक वेळा आम्ही भाजी केली होती याची मटणाची, आणि एक आमचा नातेवाईक काहीतरी आलं होतं तेव्हा केली होती. दोन वेळा फक्त मटण खाल्लं, ना तर सहा सहा सात सात पोळ्यापासून एक दोन वेळा फक्त, ना तर आम्ही मटणसुद्धा खात नाही. म्हणत राहते आम्हाला खावं असं वाटते, पण पैशाची कमतरता असल्यामुळे आम्ही खात नाही. यावर्षी तशी आपली पैशाची अडचण काही नाही आपल्याला. तशी आपण नवारीची शेती वाहिली होती, 15 वर्ष झाली शेती नाही वाहिली मी. आमची शेती भरकाळ आहे, कापूस पिकत नाही जास्त, पाच सहा माणसं जीवन जगू शकत नाही त्या शेतीमध्ये, म्हणून ते शेती बापाकडे दिली होती मी स्वतः. तर यावर्षी फक्त 1.5 एकर शेती वाहिली होती. आणि ते शेती कशी वाहिली मी, झाडाखालची शेती वाहिली होती, खराब शेती वाहिली होती. तर माझ्या पराठीले बोंडसुद्धा नव्हते. प्रत्येक व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवलं, एकतरी होते का बोंड सांगा तुम्ही, या इथं लिहून सांगा कमेंट. माझ्या पराठीले एकही बोंड नव्हते त्यावेळी.
आणि जे काही अर्ध्यापेक्षा थोडं कमी जागेत जे बोंड लागले, अर्ध्या जागेत बोंड लागले, ते बोंडसुद्धा चार पाच, चार पाच बोंड होते, शेवटपर्यंत तेवढेच बोंड राहिले. आत्तासुद्धा माझ्या पराठीला एक बोंड नाही. तुम्हाला गावात जाऊन दाखवतो एक दिवस तुम्हाला. उद्या पण परवा मी जातो पराठा करायला, तेव्हा तुम्हाला दिसतेच बोंड आहे का पराठ्याला आमच्या. तुम्हाला मग समजते या गोष्टी. असं आहे गोष्टी सांग आहे आता. का म्हणते पुन्हा तुमचं कमेंट, तर तुम्ही अशा काही चुकीच्या कमेंटा करू नका, कारण तर आम्ही चांगलं चुंगलं काही खात नाही. चांगलं चुंगलं खाल्लं असतं तर अशी आमची कंडिशन राहिली असती का सांगा आता. हां, सांगा गोष्टी आता तुम्ही आता. चांगलं खाणाऱ्याची कंडिशन कशी राहते? तर हे खाण्याबद्दल काही म्हणणं नाही, भेटलंच पाहिजे असं आमचं म्हणणं नाही. आपण लहानपणापासून चटणी भाकर खाऊ ना. अनेक व्हिडिओ तुम्हाला दिसले आहे. रोजच्या मी व्हिडिओ टाकतो, एका दिवशी दोन दोन तीन तीन व्हिडिओ काढतो एका दिवशी मी. सकाळ संध्याकाळी व्हिडिओ काढतो आणि आजचा व्हिडिओ 4 दिवसांनी टाकतो, पण टाकतो व्हिडिओ, कारण तर एक रोजचा एक व्हिडिओ टाकतो, पण टाकतोच. तर प्रत्येक व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसलं आहे आणि अनेक माझे व्हिडिओ आत्ता काढूनसुद्धा आहे माझ्याकडे शिवाय व्हिडिओ, ते ते व्हिडिओ येणार आहे. प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला दिसलं असेल, चटणी भाकर, चटणी पोळी किंवा साधं वरण आपलं तसंच चालू आहे आपलं जास्तीत जास्त. तुम्हाला दिसलं का तरी सांगा गोष्ट. काय म्हणते दादा, तुम्ही दोघे मेहनत करा, पोट भरत सगळं बरोबर होतं, असे पैसे मागू नका. तर पैसे काही कोणाला मागत नाही आम्ही, आणि मग तुम्ही काही पैसे देऊ नका. आणि कोणी पैसे घेतले तरी ते मी पैसे मी वापस करीन, हे तुम्हाला मी सांगणार माझं. एका काल ताईने पैसे देतो म्हणून सांगितले होते, माझी तब्येत होती खराब, मी होले होस लावून दिलं आणि बाबा ऐकू नाही काय एका ताईनं, आणि ताईनं काही पैसे काही पाठवले नाही. आणि मी काही नाराज नाही ताईवर, पैसे पाठवलेच पाहिजे असं काहीच नाही, माझं म्हणणं काहीच नाही. तर मला काही तुम्ही पैसे देऊ नका आणि कोणी पैसे पाठवले तर ते पैसे पुन्हा त्याच खात्यामध्ये वापस मी पाठवणार आहे. आणि गेल्या वर्षी कठीण काळ होता माझा, तर पैसे जे मागितले होते कानामुळे, तर ते पैसे मी नक्की वापस करणार आहे. मी एका ताईला म्हटलं होतं आमच्या, पैसे देतो म्हणलं, ते म्हणे पैसे नको देऊ, पैसे नको देऊ नये ना, तर काय पैसे वापस द्यासाठी दिले नाही म्हणे. आणि एक भाऊ आहे आमचा, कोणता बुलढाणा जिल्ह्यामध्ये एक भाऊ आहे आमचा, तो सुद्धा तसंच म्हणे. तो माझं जवळ जीवन जवळून पाहून आहे मित्रांनो, असं आहे मित्रांनो. का म्हणते, स्वतःचं घर शेती आहे तुम्हाला, कसे गरीब आहात तुम्ही? <laughs> आता तुम्ही एका व्हिडिओमध्ये अनेक कमेंट करताय, ज्याला म्हणते स्पॅमिंग. यूट्यूबच्या नियमानुसार ते त्याला म्हणते स्पॅमिंग. आणि चुकीच्या तुमच्या कमेंट असता. घरदार आहे तुम्हाला माहीत आहे का? 15 वर्षे मी घरात खोपडीमध्ये राहिलो. माझं यूट्यूब चॅनल होतं मार्गदर्शन गुरुजी. प्रत्येक व्हिडिओ पहा तुम्ही त्या चॅनलवर जाऊन, प्रत्येक व्हिडिओमध्ये माझी खोपडी आहे. तर कठीण काळ काढला, तोंडाला खिळ्या मारला, मनाच्या इच्छा नाही पुरवल्या, पैसे जमा केले, काटकसर केली, पैसे जमा करून ठेवले. कठीण काळात पैसे जमा करून ठेवून कसं तरी 4 वर्षापूर्वी तिकडली खोली बांधली आणि या गेल्या वर्षी हे खोली बांधली. आता अजून याला पेंट नाही मारणं झाला. बघा आता. तर सांगा गोष्ट, म्हणजे जर एखाद्या माणसानं 10 वर्षे फाटके घालून राहिला आणि यावर्षी चांगले कपडे घातले म्हणून तो श्रीमंत झाला असा याचा अर्थ होत नाही. तुम्ही लक्षात घ्या ही गोष्ट. हां, किंवा एखाद्या गाढवानं वाघाचं कातडं पांघरलं म्हणून तो वाघ होत नाही. तुम्ही आता हे गोष्ट लक्षात घ्या. चुकीच्या तसे काही कमेंट करू नका लोक. बघा मित्रांनो, चुकीचा कमेंट करू नका. चला, आम्हाला हे एवढंच सांगायचं होतं म्हणून हा लाईव्ह व्हिडिओ काढला. आणि कोणी पैशाची मदत काही देऊ नका मला. धन्यवाद.